नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय Tickle To Political. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ पुणे. एकोणीसशे एक्कावन्नपासून आजपर्यंत भाजपनं हा मतदारसंघ फक्त चार वेळा जिंकला असला तरी गेल्या सलग दोन टर्ममध्ये लोकसभेतील सर्व विधानसभा आणि महानगरपालिकांमध्येही भाजपनं मजबूत पकड घेतली. या मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभांपैकी शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती आणि पुणे कॅन्टोन्मेंट या चार विधानसभात भाजपचे आमदार आहेत. भाजपबरोबरच अजितदादांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचंही मजबूत संघटन या मतदारसंघात आहे. वडगाव शेरीचे राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे हेही महायुतीसोबतच आहेत. यावेळी महायुतीकडून माजी महापौर murlidhar mohol, महाविकास आघाडीकडून कसबा पेठचे आमदार ravindr dhangekar आणि वंचितकडून माजी नगरसेवक वसंत मोरे अशी तिरंगी लढत पुण्यात बघायला मिळणार आहे. ravindr dhangekar यांनी मागच्याच वर्षी कसब्याच्या पोटनिवडणुकीत भाजपच्या बालेकिल्ल्यात हेमंत रासने यांचा पराभव करत सगळ्यांनाच धक्का दिला होता. लोकसभेत ही अशीच कामगिरी त्यांच्याकडून महाविकास आघाडीला अपेक्षित असली तरी ते इतकं सोपं नाही. congress चं तुलनेनं कमकुवत नेटवर्क, त्यात मित्रपक्षांची अपेक्षित साथ मिळत नसल्यानं धंगेकरांना मोठा संघर्ष करावा लागताना दिसतोय. तरी कोविडमध्ये केलेलं काम आणि लोकांसाठी सातत्यानं उपलब्ध असलेलं नेतृत्व अशी ओळख असल्यामुळं त्यांना जनतेतून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. वसंत मोरेंचा प्रचारही जोरात सुरू असला तरी त्यांना मिळणाऱ्या मतदानाचा फटका हा महाविकास आघाडीलाच बसताना दिसतोय. murlidhar mohol यांच्या प्रचारात महायुतीचे सर्व घटक पक्ष ताकदीनं उतरलेले दिसत आहेत. भाजपच्याही सर्व आघाड्यांवर चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. मेधाताई कुलकर्णी यांना राज्यसभा दिल्यामुळं नाराज गटही आता प्रचारात सक्रिय झालेला दिसतोय. एकंदर आकडेवारी बघितली तर अगदी सोपी वाटणारी ही लढत ग्राउंड सर्वेनुसार तितकीही सोपी राहिलेली नाही. वसंत मोरे किती मतं घेणार यावर बरीच गणितं ठरणार आहेत. सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आणि मतदारसंघनिहाय आकलनानुसार महायुतीचे उमेदवार murlidhar mohol ही लढत पन्नास हजारांपेक्षा जास्त मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.